आज आपण पाहणार आहोत हिरव्या टोमॅटोची चटणी कशी बनवायची. अगदी झटपट बनवून तयार होते. जर भाजीला काय करावं असा जर प्रश्न पडला असेल आणि हिरवे टोमॅटो जर अवेलेबल असतील तर झटपट अशी बनवून तयार करू शकता तुम्ही हिरवा टोमॅटोची चटणी. तर छान बनते आणि मेन म्हणजे चवीला देखील छान बनवून तयार होते. सगळेच जण आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. याची काहीतरी अशी एक वेगळी टेस्ट असते, त्याच्यामुळे ती चवीला देखील फार छान लागते आणि सर्वच जण आवडीने खातात. तर चला तर मग पाहूया आपण ही चटणी कशा पद्धतीने बनवलेली आहे. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी पाच हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत, दोन चमचा गूळ घेतलेला आहे व पाच ते सहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत व दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर टोमॅटो हे छान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यामधलं जे हिरवं बी वगैरे असती तर ती देखील काढून घ्यायची आहे. तर इथे कढई गरम होण्यासाठी ठेवूयात, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. आता इथे एक चमचा जिरे घालूया व एक चमचा मोहरी घालूयात. जिरे व मोहरी छान फुलली की आता याच्यामध्ये आपण कांदा घालूयात. कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. थोडंसं याच्यामध्ये जर मीठ घालून तुम्ही परतलं तर कांद्याचा रंग पटकन चेंज होतो. आता याच्यामध्ये आपण जो लसूण घेतला होता तो मी ठेचून घेतला होता, तो याच्यामध्ये घालूयात. मी याची इथं लसणाची बारीक पेस्ट न करता ठेचून वापरलेला आहे. तो आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. हे टोमॅटो शिजायला फार वेळ लागतो, जसं की आपण लाल टोमॅटो बनवतो ते पटकन स्मॅश होतात, एक दोन मिनिटात ते स्मॅश होऊन जातात. पण हिरवे टोमॅटोला वेळ लागतो, त्यामुळे प आपल्याला होता होईल तेवढे तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. तर हे मी छान तेलामध्ये परतवून घेणार आहे.
आता इथे मी एक बारीक हिरवी मिरची कट करून घातलेली आहे. जर तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार हिरवी मिरची घाला किंवा तुम्ही पूर्ण हिरवी मिरची जर वापरणार असाल तर मग लाल तिखट स्किप करा. आता इथे मी एक चमचा कस्तुरी मेथी देखील वापरलेली आहे.
पुन्हा एकदा राज्यातल्या भूकंप होण्याची चर्चा जोरदार रंगू लागली.
आता ही सर्व मिक्स करून घेऊयात.
ऑपरेशन टायगर राबवलं जाणार आहे. राज्याच्या सचिवांची चर्चा. उबाठाचे सहा खासदार शिवसेनेच्या संपर्कात असल्याची सूत्रांची माहिती आहे. कायदेशीर
आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व हिर जे टोमॅटो आहेत ते व्यवस्थित स्मॅश होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी एक कढईवरती झाकण ठेवलं आहे. एक दोन मिनिटानंतर मी चेंज चेक करून पाहणार आहे व हलवून घेणार आहे, जेणेकरून आपली हे खाली चिटकायला नको किंवा करपायला नको.
राज्यात पुन्हा राजकीय भूकंप. एकनाथ शिंदे देणार उद्धव ठाकरेंना धक्का.
तर तुम्ही इथे पाहू शकता याची कन्सिस्टन्सी जी आहे ती देखील थोडीशी कमी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घालूयात, एक चमचा धनेपूड घालूयात,
शिवसेनेत बेडे दाखल होतील.
एक चमचा गोडा मसाला घालूया व दोन चमचे लाल तिखट घालणार आहे. तुम्ही तिखटाच्या प्रमाणानुसार तिख लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि चिमूटभर हिंग घातले मी इथे
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लवकरच मोठा
व एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण एकजीव करून घेऊया.
वक्तव्य केले.
तर इथे पाहू शकता, आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. जर तुम्ही कांदा भाजतानाच मीठ घातलं असेल तर मग मात्र तुम्ही थोडंसं मिठाचं प्रमाण कमी करू शकता.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे
आता एक दोन मिनिटं मी चांगलं वाफेवर शिजवून घेणार आहे.
यावर दक्षिण मुंबईतनं अरविंद सावंत,
दोन मिनिटांनंतर आपण जो गूळ घेतला होता तर दोन चमचे मी दुळे गूळ याच्यामध्ये घालणार आहे.
परभणीचे खासदार संजय जाधव,
जर तुमच्याकडे गूळ अवेलेबल नसेल तर तुम्ही गुळाऐवजी साखरेचा देखील वापर केला तरी हरकत नाही.
पूर्व मुंबईचे संजय दिबा पाटील यांचा समावेश आहे. यापैकी एकूण सहा
आता इथे मी एक दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे
तर इकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या एका वक्तव्यामुळे ऑपरेशन चर्चेला आणखीनच वाव मिळाला.
व ते छान मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी देखील चेंज झालेली आहे. जर तुम्ही दाण्याचं कूट अगदीच बारीक न करता थोडंसं दाणेदार जरी ठेवलं तरी हरकत नाही.
आणि मी डॉक्टर नसलो तरी सुद्धा माझा मुलगा डॉक्टर आहे, डॉक्टर श्रीकांत, खासदारही आहे, ऑर्थोपेडिक सर्जनही आहे. पण मी डॉक्टर नसलो तर अनेक यशस्वी ऑपरेशन मी केलेली आहेत.
व एक पाच ते दहा मिनटं मी चांगलं व्यवस्थित शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. पण मी इथे कुठेही पाण्याचा वापर न करता व्यवस्थित ते फक्त शिजवून घेणार आहे वाफेवरती. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली छान चटणी बनवून तयार झालेली आहे. चवीला देखील छान बनवून तयार होते. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. ती चवीला दिसायला जशी दिसते त्यापेक्षा ती चवीला छान ब लागते. त्यामुळे तुम्ही एकदा या पद्धतीने जर असंच जर मेजरमेंट बनवून जर तुम्ही चटणी तयार केली तर डेफिनेटली ही छान होईल.
सगळ्यांनी त्यांच्याकडे अर्ज केला सगळ्या.